maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गराडा गौशाळेत बैलांची दुर्दशा, प्रशासन गप्प, शेतकऱ्यांचा रोष. भंडाराच्या लाखनी तालुक्यातील गराडा येथील गौशाळेमध्ये बळजबरीनं शेतकऱ्यांचे बैल नेऊन टाकल्याचे मोठे धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे कृत्य म्हणजे थेट अन्याय असून आमचे बैल आम्हालाच परत द्या अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याचबरोबर या संदर्भात कोर्टाचे आदेश भेटूनही गौशाळा चालकांशी शेतकऱ्यांनी बैलांची मागणी केली असता गौशाळा चालकांकडून उडवाउडवीचे उत्तर भेटत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की जर गौशाळेतून तातडीनं बैल परत केले नाही तर थेट गौशाळेसमोरच उपोषणासह तीव्र आंदोलन छेडणार असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. भास्कर खंडाईत झाडगाव, शामराव राखडे गोंड उमरी, प्रभाकर खंडाईत झाडगाव यांच्यासह अन्य शेतकऱ्यांचे बैल गौशाळेत अडकले असून गौशाळेत बैलांवर मोठे अन्याय होत असल्याचा आरोप करून शेतकरी संतप्त झाले आहेत. शेतकऱ्यांमध्ये मोठं रोषाचं वातावरण असून या प्रकरणात प्रशासन मात्र गप्पच आहे.
शामराव सुखराम राखडे गोंडउमरी.
अं, बैलासंदर्भातला काय प्रकरण घडला होता?
म्हणजे हे आमचे बैल पकडला घोटीमध्ये, तिथून बैल पोलीसवाल्याने आणला,
अच्छा. हं. त्यानंतर
डुगीपार पोलीस स्टेशनला जमा केला.
अं, तुमच्याकडे सगळी पोच पावती वगैरे सगळ्या होत्या?
सगळ्या होत्या.
अच्छा. आता तुमचे बैल कुठं आहेत?
बैल इथं गौशाळेमध्ये आहेत.
गौशाळेचं नाव?
ह्या लाखनी गराडा.
अच्छा. यांचं काय म्हणणं आहे बैल सोडण्यासंदर्भातलं?
ध्यान फाउंडेशन.
यांचं काय म्हणणं आहे?
हे बैल आम्हाला का म्हणला का पोळ्याच्या अगोदर बैल देतो म्हणला, त्याच्या बादमध्ये आता बैल काही दिला नाही.
हं.
आज देऊ उद्या देऊ असं बोलून राहिले.
उडवाउडवीची उत्तर देतात.
हो.
काय मागणी आहे तुमची? बैल भेटले पाहिजे तशी काय मागणी आहे?
हो, बैल भेटले पाहिजेत आमचे.
परिचय सांगा.
माझे नाव भास्कर शिवा खंडाईत, राहणार झाडगाव.
काय सांगाल बैलासंदर्भात?
साहेब, आम्ही गोरेगाववरून शेतकरी बैल खरेदी केला आणि बैलाचे आमच्यावर रिसीर पावत्या आहेत आणि रिसीर पावत्या चाळीस हजार पंचेचाळीस हजारचे असे बैलाच्या पावत्या आहेत आमच्याकडे.
हो. बरं. बरं.
पायदळ बैल येत असताना जवळजवळ पंधरा शेतकरी आम्ही होता आणि गोरेगाव घोटीजवळ बैल येत असताना पोलीसवाल्यांना बैल पकडला आणि त्यांनी आमच्या पावत्या पाहिला.
हं. हं. बरं. बरं.
त्यांनी म्हणलं का तुमच्या पावत्या आहेत, तुम्ही गोरेगाव आम्हाला डुग्गीपार ठाण्याला बैल तुम्ही स्वतः आणा.
हं.
आम्ही रात्रभर त्या बैलाच्या पायदळ पायदळ बैलासोबत गेला सर.
बरं.
त्यांनी आम्हाला पाणीसुद्धा नाही, नाश्तासुद्धा पोलीसवाल्यांना पिऊ नाही दिला आणि त्यांनी सांगला का सकाळ झाली का तुमचं बैल परत करतो.
बरं. बरं.
डुग्गीपार ठाण्याला गेल्यावर काळे साहेब होतं तिथे.
हं.
काळे साहेबांना सांगला का तुमचे बैल आम्ही गौशाळेला नेतो.
बरं.
तीन ट्रक करून बैलाला पस्तीस बैलाला ट्रकमध्ये टाकून वरून पाल बांधून ते बैल
हं.
लाखनी गराडा इथं गौशाळेला जमा केला आणि गौशाळेला बैल जमा करून कोर्टानं दि दिलेला आदेश पस्तीसही बैलाचा यांनी आदेश तो फेटाळून नागपूरच्या हायकोर्टात केस टाकला आणि तेथून आमच्या बैलाचा रिझल्ट लागला आणि यांनी अर्ध बैल दिला आणि अर्ध काही कास्तकाराचे जे बैल आहेत अर्ध ते बैल यांना आम्ही आम्हाला देतो म्हणला पोळ्यामध्ये आणि ते बैल आता देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत.
बरं. बरं.
तर त्यांनी आमचे बैल आता लवकरात लवकर द्यावा, नाही तर आम्ही समोर त्या गौशाळेच्या समोर उपासनावर बसण्याची आमची तयारी आहे साहेब.